Buldhana येथील सिंदखेड राजा शहरातील ऐतिहासिक राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधीच्या परिसराचा जीर्णोद्धार, जतन आणि संवर्धन यांचे काम अनेक महिन्यांपासून सुरू आहे. त्यांच्या समाधीसमोरच उत्खनन करताना श्री विष्णू आणि लक्ष्मीदेवी यांची भव्य मूर्ती सापडली आहे. सिंदखेड राजा शहरातील लखुजीराव जाधव यांच्या समाधीच्या परिसरात उत्खननाचे काम सुरू असलेल्या परिसरात शेषशाही विष्णू भगवान व लक्ष्मी मातेची 3.5-4 फूट उंच शेषनागावर आसनस्थ असलेली अत्यंत सुरेख आणि रेखीव मूर्ती सापडली आहे. दरम्यान काही आठवड्यांपूर्वी राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधीसमोर उत्खननात पुरातन शिवमंदिर आढळले होते. 13व्या शतकातील यादवकालीन शिवमंदिर असल्याचा दावा काहींनी केला होता. त्यानंतर भारतीय पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली होती. यावेळी राजे लखुजीराव जाधव यांच्यासह 3 मुले आणि नातू यांच्या समाधीचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी भारतीय पुरातत्व विभागाकडून उत्खनन करणे आजही सुरू आहे. या ठिकाणीच यादवकालीन शिवमंदिर उत्खनन करताना आढळले. या मंदिरात महादेवाची मोठी पिंड आहे. हे मंदिर दगडाने बांधलेले आहे. मंदिराच्या खाली फरशी सुद्धा आहे. आता पूर्ण परिसरात उत्खनन झाल्यानंतर या मंदिराची गुपित समोर येऊ शकते, असे अधिकाऱ्यांनी सांगितले.